नरेंद्र मोदी थोड्याच वेळात एक मोठी घोषणा करणार असल्याचं कळतंय. 11:45 ते 12 वाजण्याच्या सुमारास पंतप्रधान नरेंद्र मोदी एक मोठी घोषणा करणार असल्याची माहिती मिळते. आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान काय घोषणा करतात याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष आहेच. मात्र कोणत्या गोष्टीबाबत, कशाबाबत ही घोषणा असणार आहे हे आपल्याला अगदी थोड्याच वेळात कळेलच. मात्र 11:45 ते 12 वाजण्याच्या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी देशवासियांसाठी एक मोठी घोषणा करणार असल्याची माहिती ट्विटरवरून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जनतेला या संदर्भातली माहिती दिली. 11:45 ते 12 वाजण्याच्या सुमारास पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून थोड्याच वेळात एक मोठी घोषणा होण्याची शक्यता. हे पंतप्रधानांचं ट्वीट. मेरे प्यारे देशवासियों, आज सवेरे लगभग 11:45 से 12 बजे में एक महत्वपूर्ण संदेश लेकर आपके बीच आऊंगा, अशा प्रकारचं ट्वीट पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलंय. अर्थात त्यांनी देशवासियांना आधीच सांगितलं की 11:45 ते 12 वाजण्याच्या सुमारास आपल्या समोर मी येईन आणि एक खूप मोठी घोषणा, एका महत्वपूर्ण संदेश घेऊन मी तुमच्या समोर येणार आहे. I would be addressing the nation. आणि त्यांनी वेळ दिली आहे पुढे 11:45 ते 12 वाजण्याच्या सुमारास पंतप्रधान देशवासियांसमोर येणार आहेत एक मोठा संदेश घेऊन, एक महत्वपूर्ण अशी घोषणा करण्यासाठी. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. विनोद राठोड आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. विनोद, किती वाजता हे ट्विट आलं आणि त्यानंतर काय नेमकी घोषणा असू शकते, कशा संदर्भात सगळ्यांचीच उत्सुकता ताणून लागली?
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज 1:45 ते 12 वाजेपर्यंत एक संदेश देणार आहे. यामध्ये आचारसंहिता लागू असल्यामुळे भारत सरकारकडून म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून कुठल्या प्रकारची घोषणा होणार नाही, परंतु एक मात्र संदेश देऊ शकतात. त्या संदेशमध्ये खास करून या 2-3 बाबी आहेत. एक म्हणजे मतदान करणे, दुसरं म्हणजे युवकांनी पुढाकार घेऊन मतदान, योग्य त्या व्यक्तीला मतदान करणे, यासारखे अनेक संदेश यावेळी देऊ शकतात. परंतु कुठल्या प्रकारची घोषणा ते यावेळेस करू शकत नाही, कारण आचारसंहितेचं ते उल्लंघन असेल. परंतु पंतप्रधान आज मात्र युवकांना संदेश देऊ शकतात आणि मतदान करण्याच्या बाबतीत ज्या काही माहिती आहेत त्या देऊ शकतात. या अनुषंगाने ही आज घोषणा होणार आहे.
बरोबर, मात्र चर्चा काय आहेत सध्या, कारण प्रत्येकाला उत्सुकता आहे. पंतप्रधानांनी असं ट्विट करणं आणि त्यानंतर मी तुमच्या समोर येणारे महत्वपूर्ण संदेश घेऊन, अर्थात निवडणुकांचा माहोल आहे त्यामुळे त्याच संदर्भात काहीतरी असू शकतं असा अंदाज, काय अधिक माहिती?
नक्की, कारण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी याआधी मन की बात या माध्यमातून कार्यक्रमातून सर्वसामान्य जनतेशी संवाद साधत होते. या पार्श्वभूमीवर आजही ते संवाद साधण्याच्या प्रयत्नात आहे. आणि लोकसभा निवडणुकीच्या बाबतीत विचार जर केला तर भारतीय जनता पक्षाला कसं विजय मिळवता येईल या अनुषंगाने हा प्रयत्न असू शकतो हे नाकारता येत नाही, कारण राजकारणामध्ये कुठल्याही गोष्टी अशक्य असू शकत नाही. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी याच गोष्टीचा फायदा उचलून आज एक नवीन घोषणा करण्याचे अंदाज बांधला जातो. परंतु आचारसंहितेचा उल्लंघन या दृष्टिकोनातून त्या कुठल्या प्रकारच्या घोषणा करणार नाही याची काळजी निवडणूक आयोग घेऊ शकते. आणि याच अनुषंगाने आज फक्त ते एक मोठा संदेश देऊ शकते, ते म्हणजे निवडणुकीच्या बाबतीत मतदान कसं केलं पाहिजे, मतदानाचा जो हक्क आहे तो कोणत्या बाजूने केला पाहिजे, योग्य ते नागरिकांना कसं निवडलं पाहिजे, यासारख्या अनेक गोष्टींचा ते आज संदेश देऊ शकतात.
बरं, मात्र विनोद, आपण नेहमी पाहिलंय की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जे काही देशवासियांसाठी काही घोषणा करायची असतील किंवा काय डायरेक्ट लोकांसमोर येतात आणि आपण अशा प्रकारची त्यांनी अलर्ट जे केलेलं आहे देशवासियांना ते असं पहिल्यांदाच घडलंय.
नक्की, कारण याआधीही अनेक वेळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट आणि इतर काही माध्यमातून रविवारी सकाळी 11 वाजता या माध्यमातून ते जनतेशी संवाद साधायचा. आज जो ज्याप्रमाणे आज जो संदेश साधायचा आहे तो मात्र त्याच्यामध्ये राजकीय हेतू दिसतो आणि या अनुषंगाने आज पंतप्रधान नरेंद्र मोदीचा जो राजकीय हेतू आहे तो साध्य होतो आहे तो आपल्याला 11:45 ते 12 वाजे दरम्यान कळेल. परंतु शक्यता अशी नाकारता येत नाही की आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या बाजूने कुठल्या प्रकारचा प्रचार केला जाईल, त्या प्रचाराचा काय मार्ग असू शकते, यासारख्या अनेक गोष्टींची ती चर्चा करत आहे. आणि त्याच अनुषंगाने असं कळतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी एक संदेशच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला विजय कसा मिळवता येईल याचंही एक चाचपणी करतात.
बरं, बरोबर. आणि मोदींनी या त्यांच्या ट्विटमध्ये सांगितलंय, तुम्ही टेलिव्हिजन, रेडिओ, सोशल मीडिया यावरती मला ऐकू शकता, पाहू शकता. कोणत्या ठिकाणून हे सगळं होणार आहे, कुठे पंतप्रधान बोलणार आहेत आणि संपूर्ण देशाला ते कळणार आहे?
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे त्यांच्या निवासस्थानाहून एक ब्रॉडकास्टिंग व्यवस्था असते आणि त्या सुविधेनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी सर्वांशी संदेश साधतात. याआधी मन की बातच्या कार्यक्रमामध्ये FM रेडिओच्या माध्यमातून, आकाशवाणीच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या निवासस्थाना इथेच एक व्यवस्था आहे आणि त्या ठिकाणाहून ते टेलिकास्ट होत असतो. या अनुषंगाने त्या ठिकाणी डीडी आणि दुसरी महत्वाची बाब म्हणजे आकाशवाणी या दोन्ही सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध असल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जवळपास 11:45 ते 12 वाजता एक संदेश देणार आहे आणि त्या याच्यामधून नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहे.
बिलकुल. आणि विनोद, खरं तर मोदी कोणत्याही प्रकारची घोषणा करू शकतात, म्हणजे ती निवडणुकीसंदर्भातली असेल, कारण नोटाबंदीची ती घोषणा आपण ऐकलेली आहेच पंतप्रधान मोदींची. मात्र याच संदर्भामध्ये आपण बोलणार आहोत. राजकीय विश्लेषक अशोक वानखेडे आपल्यासोबत आहेत. अशोक वानखेडेजी, स्वागत तुमचं. मात्र पंतप्रधानांनी ट्विट केलेलं आहे आणि सांगितलंय मी एक महत्त्वपूर्ण संदेश घेऊन तुमच्या समोर येणार आहे 11:45 ते 12 वाजण्याच्या सुमारास. काय प्रकारची घोषणा मोदींची असू शकते, काय अंदाज?
अंदाज असा आहे की याच्या अगोदर निवडणुकांची घोषणा व्हायच्या अगोदर शेतकऱ्यांना 6,000 रुपये ट्रान्सफरची एक घोषणा त्यांनी केली, कारण त्यांना हे कळलं की कॅश ट्रान्सफर शिवाय आता काही दुसरा रस्ता नाहीच आहे जर तुम्हाला लोकांची मतं घ्यायची असेल तर. त्यानंतर काँग्रेसनी जो मास्टर स्ट्रोक चाललाय की आम्ही मिनिमम इन्कम गॅरंटीच्या नावाखाली आम्ही असे असे पैसे करू आणि मिनिमम 12,000 रुपये एका व्यक्तीचे मासिक उत्पन्न व्हायला हवं असं धरून जो शॉर्टेज असेल तो आम्ही देऊ, तो त्या घोषणेने बरेचसे गोष्टी हालचाल वाचलेली आहे. म्हणजे याच्या अगोदर जेव्हा rahul gandhi नी 2500 रुपये क्विंटलचा धान विकत घेतो म्हणून शेतकऱ्यांना सांगितलं आणि तो घेतला जम्मू याच्यामध्ये छत्तीसगडमध्ये, त्यानंतर आता लोकांना वाटायला लागलं की ही जी घोषणा आहे मिनिमम इन्कमची ही पण congress तर पूर्ण करू शकते. त्यामुळे कुठेतरी मला वाटतं त्याच धर्तीवर काही नवीन घोषणा होण्याची शक्यता आहे कोण्या अजून नावाने कॅश ट्रान्सफरच्या अशा काही गोष्टी होतील की जे आता त्या काँग्रेसने केलेल्या घोषणाचा तोड म्हणून पुढे bjp वापरेल.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर. आणि अशोक वानखेडे, धन्यवाद तुम्ही TV9शी बोललात त्याबद्दल. एकूणच पंतप्रधान नरेंद्र मोदी काय घोषणा करतील याचा काही नेम नाही. आणि आता आपण जाणार आहोत न्यूजरूम मध्ये, जिथे माझा सहकारी स्नेहिल आपल्यासोबत आहे. स्नेहिल, पंतप्रधान मोदी कोणत्या वेळेला काय घोषणा करतील याचा काही नेम नाही आणि त्यांनी आता तर ट्विट करून सांगितलंच आहे की अशा पद्धतीनं मी एक महत्वपूर्ण संदेश तुमच्या समोर घेऊन येतोय. म्हणजे त्याच्या सगळे तर्कवितर्क लावले जात आहेत की काय नेमकं असू शकतं, कोणत्या संदर्भातली घोषणा असू शकते, काय अंदाज?
श्वेता, जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी मेरे प्यारे देशवासियो म्हणतात आणि आता तुम्ही थोड्याच वेळात टीव्ही बघा असं त्यांनी म्हटलेलं आहे, त्यानंतर कुठेतरी सगळ्यांच्याच उरात एक धडकी भरलेली आहे, कारण याआधी नोटाबंदीसारखा निर्णय घेतला होता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी, असाच अचानक तो निर्णय 8 नोव्हेंबरला झाला होता आणि त्यानंतर सगळे घाबरले होते. परंतु या ठिकाणी 3 ते 4 कयास लावण्यात येत आहेत, कारण कालच पाकिस्तानचा पंतप्रधान इम्रान खाननं एक आर्टिकल जे एक लेख जो आहे तो छापून आणला होता मुलाखतीचा, त्यामध्ये त्यांना असं म्हटलं होतं की निवडणुका भारतामध्ये जवळ आलेल्या आहेत, त्यामुळे फक्त असं air strike करून भारत शांत बसणार नाहीये, तर ते आणखीनही काहीतरी मोठं करू शकतात असा अंदाज त्यांना वर्तवला होता. आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते आता या ठिकाणी आज अशी काही घोषणा करतायत का की कुठलं आणखीन सर्जिकल स्ट्राईक किंवा आणखीन पाकिस्तानची कुठे मुस्कटदाबी आपण केल्याचा प्रयत्न केलेला आहे का हे सांगतायत, हे पाहणं महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट, इथे दोन कयास आहेत, कारण 2 दिवसांपूर्वी rahul gandhi नी म्हटलं होतं की 72,000 रुपये प्रत्येक शेतकरी किंवा प्रत्येक गरीबाला मिळतील तशी योजना आम्ही देऊ शकतो, तर पंतप्रधान मोदी या ठिकाणी त्याही पेक्षा मोठी घोषणा करू शकतात.
बरोबर बरोबर. स्नेहिल, अनेक अनेक आपण तर्कवितर्क नरेंद्र मोदी काहीतरी घोषणा करण्याची शक्यता. पुन्हा जाऊयात न्यूज रूम मध्ये, माझे सहकारी स्नेहिल आपल्या सोबत आहे. स्नेहिल, अगदी आता काही मिनिटातच मोदी आपल्या समोर येतील आणि काय नेमकी घोषणा त्यांना करायची आहे हे आपल्याला कळेलच. मात्र तोपर्यंत तुझ्या माझ्या सगळ्यांच्याच मनामध्ये खूप सारे प्रश्न आहेत, कारण अगदी नोटाबंदीपासून तू म्हटल्याप्रमाणे काय विषय असू शकतो हे आता काही आपण सांगू शकत नाही. मात्र काहीतरी महत्वपूर्ण घोषणा काय तू सांगू शकशील?
श्वेता, या ठिकाणी आपण बघतोय की आपण देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी काय बोलणार आहेत आणि काय नेमकं सांगणार आहेत देशवासियांना ह्याच्यासाठी उत्सुक आहोत आणि ही बातमी जी आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण देखील तत्पर आहोतच. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदींनी याआधी देशाला तसंच जगाला मोठे सरप्राईज दिलेले आहेत, कारण नोटाबंदीसारखा विषय जो आहे तो त्यांनी अशाच पद्धतीनं सरप्राइझिंगली एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी जाहीर केला होता. त्यामुळे अनेक लोक जे आहेत ते देखील धास्तावलेले आहेत. कुठेतरी काही अंशी आपण एक सगळेजण या प्रतीक्षेत आहोत की कधी पंतप्रधान नरेंद्र मोदी नेमकं काय बोलतात. खरं तर rahul gandhi 72,000 रुपये प्रत्येक गरीबाला देण्याची घोषणा केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी निवडणुकीच्या तोंडावर आता अशी काही मोठी घोषणा करतायत का हे पाहणं महत्त्वाचं आहे. परंतु त्या ठिकाणी आता आचारसंहिता सुरू आहे, त्यामुळे लोकांना काय आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी देऊ शकतात की नाही यावर देखील एक शंका उपस्थित होते. दुसरी गोष्ट राहता राहिली तर त्यामध्ये एक असा एक विषय आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी देशवासियांना मतदान करण्याचं आवाहन करत असतील किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानवर एखादी कारवाई केली असेल आणि इम्रान खाननं ज्या अर्थी कालच एक मुलाखत छापून आणली होती आणि त्या इकॉनॉमिक टाइम्समध्ये त्यांना असं म्हटलं होतं की खरं तर भारत हा देश असा आहे की तो इतकं air strike करून शांत बसेल असं वाटत नाही, कारण निवडणुका आलेल्या आहेत भारतामध्ये लोकसभेच्या आणि म्हणूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत त्यांनी असा कुठला निर्णय घेतलेला आहे का, असा कुठला एखादा डिसिजन घेतलेला आहे की जेणेकरून त्यामुळे या सगळ्या भारतीयांची मान जी आहे ती अभिमानानं उंचावेल. हे असे अनेक कयास आहेत. त्याचबरोबर एक महत्त्वपूर्ण कयास या ठिकाणी लावण्यात येतोय तो म्हणजे rahul gandhi, कारण rahul gandhi 72,000 रुपये देण्याची घोषणा केल्यानंतर मात्र देशभरामध्ये rahul gandhi यांच्या या 72,000 रुपये rahul gandhi नेमके कसे देणार यावर चर्चा झडत होत्या आणि त्यामुळे हा देखील एक कयास असू शकतो. असे हे 3 ते 4 अंदाज सध्या तरी पुढे येत आहेत, परंतु काही मिनिटांमध्येच आपल्याला कळणार आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी नेमकं काय बोलणार आहेत, काय देशवासियांना सांगणार आहेत आणि काय योजना खरं तर ते घेऊन येत आहेत किंवा काय संदेश ते घेऊन येत आहेत.
बरोबर. आणि स्नेहिल, नेहमी कार्यक्रमामध्ये आपल्याला कार्यक्रमाची वेळ माहिती असते, मात्र अशा प्रकारे पहिल्यांदाच मोदींनी ट्विट केलेलं आहे आणि लोकांना आधीच सांगितलंय की बाबा मी अमुक अमुक वेळेला येणार आहे, तर तुम्ही अगदी आवर्जून ऐका. आणि खरंच काहीतरी खूप महत्वाचं असणार आहे की जनतेला, अर्थात त्यांनी सांगितल्या म्हटल्यावर जनतेच्या संबंधी काहीतरी असेल किंवा त्यांच्या फायद्याचं निवडणुकीच्या तोंडावर जसं तू म्हणालास काही घोषणा होण्याची, अर्थात congress नं जे काही केलंय त्या एक पाऊल पुढे आणखी टाकून काहीतरी जनतेसाठी दिलासादायक अशा प्रकारची घोषणा करणं आता खूप महत्वाचं आहे. अर्थात मतदारांची मतं मिळवण्यासाठी ते सुद्धा काहीतरी असू शकतं. मात्र सध्या आपल्या न्यूज रूम मध्ये काय चर्चा आहे?
आपल्या न्यूजरूममध्ये सगळे खरं तर सज्ज आहेत, कारण प्रत्येक बातमी आपल्या TV9 Marathi आपल्याला सगळ्यांना माहिती की प्रत्येक ताजी बातमी, प्रत्येक ब्रेकिंग बातमीचा किंग आपल्या TV9ला मानलं जातं. त्यामुळे ही देखील बातमी जी आहे ती आपण पहिल्यांदा उतरवली, कारण पंतप्रधानांनी ट्विट केल्याच्या अवघ्या काही मिनिटांमध्ये ही बातमी आपण प्रेक्षकांपर्यंत नेऊन पोहोचवली. आणि आज देखील आपण बघतोय की प्रत्येक पंतप्रधान नरेंद्र मोदी नेमकं ते कधी टेलिव्हिजन स्क्रीनवर दिसत आहेत, कधी ते यावेळेस देशवासियांशी संवाद साधणार आहे याच्यासाठी प्रत्येकजण उत्सुक आहे. आणि खरं तर नेमका हा काय संदेश पंतप्रधान नरेंद्र मोदींना द्यायचा आहे यासाठी म्हणून आपण देखील सज्ज आहोत आणि प्रत्येक बातमी ही जनतेपर्यंत आणि लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून प्रत्येक अपडेट जे ते देखील आपण पडताळून पाहतोय. कारण नरेंद्र मोदींच्या या एका वाक्यानं खरं तर सगळ्यांच्या चिंता वाढवलेल्या आहेत. नेमकं काय म्हणतात, कारण सरप्राईज याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलं होतं ते खूप मोठं होतं, ते होतं नोटाबंदीचं आणि त्या नोटाबंदीच्या निर्णयानंतर देश पूर्ण जो आहे तो पूर्णपणे बदलून गेला होता असा दावा देखील झाला आणि त्यानंतर अनेक घडामोडी घडल्या आणि म्हणूनच आता नेमकं पंतप्रधान काय म्हणतात, कारण निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत.
अगदी बरोबर तू म्हणतोयस तसं निवडणुका तोंडावर असताना काहीतरी महत्वाची गोष्ट त्यांना आपल्याला सांगायची हे आहेच, मात्र त्याचे परिणाम जनतेवरती काय होणार आहेत हे सुद्धा लक्षात घेणं महत्वाचं आहे. अर्थात मोदींनी ज्या अर्थी सांगितलंय की मी 11:45 ते 12च्या दरम्यान एक खूप मोठा महत्वपूर्ण संदेश घेऊन तुमच्या समोर येत आहे, मात्र स्नेहिल आपण प्रतीक्षेत आहोत जसं तू म्हणालास, कारण वेळ निघून चालली आहे, कारण 11:45 होऊन गेली आहेत, वरती 4 मिनिटं उलटून गेली आहेत आणि आता 11:49 झाली आहेत. तर खरं मोदींनी वेळ दिली होती 11:45 ते 12 या वेळेमध्ये मी संपर्क साधणार आहे. अर्थात त्यांच्या निवासस्थानाहूनच मोदी संपूर्ण देशवासियांशी संपर्क साधतील सोशल मीडिया, टेलिव्हिजन आणि रेडिओ याद्वारे. मात्र आता 4-5 मिनिटं होऊन गेली आहेत आणि सगळेच आपण खरं तर वाट बघतोय की कधी एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या सोबत येत आहेत. ज्या अर्थानं त्यांनी ट्विट करून सांगितलंय की मी एक महत्वपूर्ण घोषणा किंवा मग महत्वपूर्ण संदेश तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे आणि तोच संदेश ऐकण्यासाठी आपण सगळेच उत्सुक आहोत. मात्र ही वेळ निघून गेली आहे, हा उशीर तो का होतोय आणि निवडणुका आता जाहीर झाल्यानंतर, आचारसंहिता लागू झाल्यानंतर आता मोदींना आता काय महत्वपूर्ण असा संदेश आपल्याला द्यायचा आहे, इतकं काय महत्वाचं असेल की आता मोदींना आपल्याला सांगायचंय याची उत्सुकता आपल्या सगळ्यांना आहेच. मात्र एक महत्वाची गोष्ट स्नेहिल, वेळ निघून चालली आहे आणि 11:45 ते 12 अशी वेळ असताना आता 12 वाजत आलेत, 10 मिनिटं फक्त राहिली आहेत आणि अजूनही मोदी आपल्या समोर आलेले नाहीयेत, काय असं कारण असू शकेल?
सध्याची वेळ जी आहे ती कधीही काहीही होऊ शकतं अशी वेळ आहे, त्यामुळे या वेट अँड वॉच अशीच भूमिका आपल्याला घ्यायची आहे. आणि काय पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतायत अशा प्रतिक्रिया ज्या आहेत त्या देखील आता आपल्याला आपले जे युट्यूबचे व्ह्युअर्स आहेत, फेसबुकचे व्ह्युअर्स आहेत, ट्विटरवरून आपण ट्विट केल्यानंतर ही बातमी दिल्यानंतर लोक विचारतायत की नेमकं पंतप्रधान नरेंद्र मोदी काय म्हणतात. अनेक लोकांनी परत नोटाबंदीसारखा निर्णय घेताय का, परत air strike सारखा निर्णय घेताय का, परत सर्जिकल स्ट्राईक सारखा निर्णय घेताय का, अशा विचारणा देखील केलेल्या आहेत. कारण लोक देखील या बातमीसाठी, म्हणजे ही भारतातली जनता, महाराष्ट्रातली जनता जी आहे ती देखील या बातमीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींना ऐकण्यासाठी उत्सुक आहे श्वेता. आणि ते लोक देखील आता आपल्याला प्रत्येक बातमीला, प्रत्येक ट्विटला खरं तर या ठिकाणी रिट्वीट करतायत आणि आपल्याला देखील विचारतायत की लवकर काय होणार आहे आणि कधीपर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशवासियांसमोर येतील? अवघा काही क्षणांचा आता हा वेळ म्हणावा लागेल आणि हे 10 मिनिटांमध्ये खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी काय नेमकं बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष. श्वेता, तुझ्याच जसं लागलेलं तसं माझं देखील लागलं आणि प्रत्येक न्यूज रूमच्या आपल्या सहकाऱ्यांचं लागलेलं आहे आणि प्रत्येक जण अपडेट राहण्यासाठी म्हणून प्रत्येक वेबसाईट असतील, प्रत्येक न्यूज चॅनलच्या वेबसाईट किंवा वृत्तसंस्था ज्या आहेत त्यांच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय की नेमकं पंतप्रधान नरेंद्र मोदी काय करू शकतात.
हो बरं, आणि स्नेहिल, आपण अगदी नरेंद्र मोदींच्या ट्विटर अकाउंटवरती सुद्धा अगदी डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवून आहोत, कारण 28 मिनिटांपूर्वी त्यांचं हे ट्विट आलं होतं की एक जो महत्वपूर्ण संदेश आम्ही तुमच्या समोर घेऊन येणार आहे. 11:45 ते 12 अशी वेळ, मात्र आपण सलग ते चेक करतोय की काय परत नवीन ट्विट मोदींचं येतंय का, मात्र अजूनही कोणतंही त्यानंतर ट्विट आलेलं नाहीये आणि अजूनही मोदी सुद्धा आपल्या समोर आलेले नाहीयेत. मात्र आपण ही बातमी अशीच लावून धरणार आहोत जोपर्यंत मोदी आपल्या समोर येत नाहीत. ज्या वेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदींचं पहिलं ट्विट हे 28 मिनिटांपूर्वी आलं होतं, आपण लगेचच हे आपल्या प्रेक्षकांसमोर मांडलं, असं ट्विट मोदींचं आलंय आणि मोदी आता 11:45 आपल्या समोर उभे राहणार आहेत. मात्र आता 12 वाजत आलेत तरी सुद्धा मोदी काही आपल्या समोर येत नाहीयेत. मात्र या संदर्भातले ट्विट सुद्धा आपण सतत चेक करतोय की आणखी काही परत पंतप्रधानांचं ट्विट येतंय का, मात्र अजूनही दुसरं काही नवीन ट्विट आता तरी आलेलं नाहीये. 28 ते 30 मिनिटांच्या पूर्वी आलेलं हे पंतप्रधानांचं ट्विट आणि सगळेच जण आपण टीव्ही, रेडिओ, सोशल मीडियाच्या समोर उभे राहिलेलो आहोत. अगदी बघतोय कधी एकदा मोदी येत आहेत आणि आपल्याला ऐकायला मिळतंय नेमकी ते काय घोषणा करतायत. पुन्हा जाऊया स्नेहिल, मी सुद्धा ट्विटरवरती चेक करते सतत, मात्र काही अजून दिसत नाहीये. आणि स्नेहिल, तुझ्याकडे येण्याआधी आपण आधी दिल्लीला जाऊयात, कारण तिथूनच मोदी घोषणा करणार आहेत, आपल्याशी बोलणार आहेत.
मी पण श्वेता इथे ट्विट,
वैशाली मालेवार आपल्यासोबत आहेत. वैशाली, 11:45 मिनिटांची वेळ होती, मात्र अजून काही मोदी दिसत नाहीयेत. पुन्हा जाणार आहोत दिल्लीला, तत्पूर्वी जाऊयात आमच्या न्यूजरूम मध्ये. स्नेहिल आपल्यासोबत आहे. स्नेहिल, काय सुरू आहे?
तर श्वेता, हे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं ट्विटर अकाउंट आहे आणि या ट्विटर अकाउंटवर आपण बघू शकतो की 31 मिनिटांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मेरे प्यारे देशवासियो असं म्हटलं. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी मेरे प्यारे देशवासियो म्हणतायत म्हणजेच काहीतरी आशात्मक असं हे ट्विट त्यांनी इकडे लिहिलेलं आहे. यामध्ये त्यांनी म्हटलंय, आज सवेरे लगभग 11:45 ते 12 पर्यंत मैं एक महत्वपूर्ण संदेश लेकर आपके बीच आऊंगा असं त्यांनी म्हटलंय. आणि हे वाक्य वाचल्यानंतर खरं तर प्रत्येक ट्विटरवर त्यांना जे रिट्वीट करणारे लोक आहेत किंवा त्यांना फॉलो करणारे लोक आहेत त्यांची संख्या देखील आपण इकडे बघू शकतो. इंग्लिशमध्ये देखील त्यांनी लिहिलेलं आहे, I would be addressing the nation at around 11:45 AM 12 noon with Important message, do watch the address to television, radio or social media. हे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतायत की मी आज सकाळी 11:45 ते 12 पर्यंत तुमच्या समोर येणार आहे आणि त्याच्यासाठी म्हणून तुम्ही मला बघा, मी काय म्हणतोय ते ऐकून घ्या टेलिव्हिजन, रेडिओ आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून. आणि इथे जर काही तू बघत असशील तर किती मोठ्या प्रमाणात त्यांना लाईक्स जे आहेत ते देखील मिळत आहेत, रिट्वीट देखील आपण बघू शकतो आणि त्यांना यावर कमेंट्स देखील बऱ्याच मोठ्या प्रमाणात श्वेता मिळत आहेत. त्यामुळे सगळेच जण उत्सुक आहेत. आपल्याला देखील ही बातमी जेव्हा यूट्यूब लाईव्हवर आपली सुरू आहे, यूट्यूबवर बघणारे जे प्रेक्षक आहेत ते देखील कमेंट बराबर करतायत की पंतप्रधान नरेंद्र मोदी नेमकं काय म्हणणार आहेत आणि ते काय देशवासियांना सांगणार आहेत. आणि याची उत्सुकता आज प्रत्येक देशवासियाला लागून राहिलेली आहे, कारण जसजशी वेळ जवळ येते तसतशी आपली उत्सुकता वाढते आणि या बातमीचे प्रत्येक अपडेट्स TV9 Marathi सगळ्यात आधी देणार आहे, कारण ब्रेकिंगचा किंग TV9 आहे.
अगदी बरोबर स्नेहिल, आणि जसं हे पहिलं ट्विट आलं होतं आणि लगेचच आपण हे प्रेक्षकांच्या समोर मांडलं, त्यानंतर आता जे काही यापुढे होईल लगेचच TV9 मराठीवरती पाहायला मिळणार आहे. मात्र निवडणुकीला 2 आठवडे असताना पंतप्रधानांचा असा मेसेज, असं ट्विट येणं काहीतरी महत्वपूर्ण असणार आहे. आणि आपण दिल्लीला सुद्धा जाणार आहोत, तर वैशाली मलेवार आपल्या सोबत आहेतच. वैशाली, निवडणुकीच्या 2 आठवड्या आधीच अशा प्रकारचं नरेंद्र मोदींना जनतेशी काहीतरी बोलायचंय, काय असू शकतं, काय वातावरण, आणि 11:45 ची वेळ असताना अजूनही मोदी काही आलेले नाहीयेत, काय सुरू आहे सध्या?
अगदी श्वेता, 2 आठवडे उरलेले आहे इलेक्शनला, आचारसंहिता लागली आहे, त्यामुळे कुठलीही म्हणजे जसं लोकांकडे जे प्रॉमिसेस असतात ते आता ते गव्हर्नमेंटकडनं करू शकत नाही, योजना एखादी जी आहे ती डिक्लेअर करू शकत नाही. मात्र ज्या प्रकारे मोदी यांनी ट्विट केलंय त्याचा अर्थ काहीतरी मोठं काहीतरी त्यांना बोलायचं, जनतेशी संवाद साधायचा, त्यामुळेच त्यांनी ट्विट केलं. कारण छोटं काही असतं, नॉर्मल काही मेसेज असतं तर ते ट्विट करूनच ते नॉर्मली कन्वे करतात मेसेज.
हो,
पण ज्या प्रकारे ट्विट आलेलं आहे आणि त्यांनी म्हटलं की 11:45 ते 12च्या दरम्यान ते जनतेशी संवाद साधणार आहेत, मग ते टीव्ही, रेडिओ आणि सोशल मीडिया तिन्ही प्लॅटफॉर्मवर ते बोलणार आहेत. तर शक्यता आहे की सुरक्षेच्या विषयावर ही चर्चा असू शकते.
बिलकुल. आणि आता 12 वाजत आले, सगळेच जण टीव्हीच्या समोर उभे राहिले, तो वैशाली सगळेच बसले टीव्हीच्या समोर, रेडिओ जवळ घेऊन आणि सोशल मीडिया चेक करत सुद्धा, मात्र मोदी काही येत नाहीयेत, कधी येणार याची वाट पाहतायत.
बालाकोट विषय.
मात्र तोपर्यंत जाऊयात आपण आपल्या न्यूजरूम मध्ये. स्नेहिल माझा सहकारी आहे. स्नेहिल, आता उत्कंठा आणखीन वाढत चालली आहे, कारण 12 वाजत आलेत, वेळ निघून चालली आहे आणि अजूनही मोदी आलेले नाहीयेत. आपल्या न्यूजरूम मध्ये काय वातावरण?
एक्झिक्युटिव्ह एडिटर आपले बोधनकर सर आहेत. सर, काय नेमकं होऊ शकतं? सुरक्षेशी संबंधी काही डिसिजन मोदी घेऊ शकतात का?
एक लक्षात घ्यायची गोष्ट आहे की आचारसंहिता सुरू आहे. पंतप्रधानांना जे काही बोलायचं ते आचारसंहितेच्या चौकटीत राहून बोलावं लागेल. मग आता ते पाकिस्तानबाबत काही बोलतात की अजून नवीन काही मोठी घोषणा करतात, मला जी शक्यता वाटते ती एकतर इम्रान खान संदर्भातली जी घोषणा जी इम्रान खाननी काल जी भीती बोलून दाखवली की भारत गप्प बसणार नाही, सर्जिकल स्ट्राईक नुसती होणार नाही, अजूनही काहीतरी होऊ शकतं. दुसरी महत्त्वाची मला घोषणा जी वाटते की राहुल गांधींनी जी काही नवीन सांगितलं की आम्ही 72,000 रुपये वर्षाला गरिबांना देऊ, त्याच्या तोडीची एखादी घोषणा होऊ शकते की काय, अशी एक मला शक्यता वाटते. आता ह्याच्यापैकी कुठली घोषणा, त्यांनी सस्पेन्स वाढवतात. ॲक्च्युली त्यांनी ट्विट केलं होतं की 11:45ला मी तुम्हाला सांगतो आणि आता बघा 11:57 झाले, म्हणजे फक्त 3 मिनिटं बाकी आहेत. हे कुठल्याही क्षणी ती घोषणा ते करू शकतात.
नक्की. तर श्वेता, आपण बघितलेलं आहे की 11:45 ते आता अवघे 2 ते 3 मिनिटं राहिलेले आहेत आणि या 2 ते 3 मिनिटात काही होऊ शकतं. सर, खरं तर एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जेव्हा मोदींनी नोटाबंदीचा निर्णय जाहीर केला होता तेव्हा देखील असंच सरप्राइझिंगली हा निर्णय जाहीर झाला होता. सर्जिकल स्ट्राईकचं देखील आपल्याला आधी नंतर कळालं, म्हणजे झाल्यानंतर 2-3 दिवसानंतर कळालं. air strike च्या बाबतीत तर लगेचच कळालं कारण पाकिस्तानने सांगितलं. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बोलतील की राहुल गांधींसाठी, कारण राहुल गांधींनी जी घोषणा केली 72,000ची त्याला काहीतरी प्रत्युत्तर देऊ शकतात.
नाही, सर्जिकल स्ट्राईक बाबत घोषणा करायला आचारसंहितेचा लॉक तुम्हाला पडलेला आहे ना, त्यामुळे त्याची शक्यता मला कमी वाटते. पण राहुल गांधीच्या तोडीची एखादी घोषणा, म्हणजे मागच्या वेळेस जेव्हा 2014ला इलेक्शन झालं होतं तेव्हा एक अशी घोषणा म्हणजे व्हॉट्सअपवर फॉरवर्ड असा होता की कदाचित यावेळेस नंतर तुम्हाला tax भरावा लागणार नाही किंवा tax संदर्भात एखादी मोठी घोषणा ती करू शकतात, कारण tax पेयर हा मूळ वोटर आहे भाजपचा, त्यामुळे त्यांच्या संदर्भातली एखादी घोषणा होते का अशी मला शक्यता वाटते. सर्जिकल स्ट्राईक हा थोडासा शक्यतेचा खूप लांबचा विषय आहे, कारण आता त्यांचे हात बांधले गेले आहेत, त्यामुळे ते पंतप्रधान म्हणून ही घोषणा करू शकणार नाहीत.
सर, देशाची सुरक्षा पहिला मुद्दा किंवा पाकिस्तानसारख्या शत्रू राष्ट्रावर आक्रमण हा दुसरा मुद्दा असू शकतो. तिसरा मुद्दा देशाअंतर्गतली एखादी घडामोड हीच पंतप्रधान मोदी सांगू शकतील.
देशांतर्गतली घडामोड असण्याची शक्यता मला जास्त वाटते.
स्नेहिल, थोडंसं थांबवते तुला, मात्र आताची सगळ्यात मोठी बातमी आपल्यापर्यंत येते.
त्यातल्या त्यात आर्थिक
सगळ्या मंत्र्यांचे फोन बंद करण्यात आलेले आहेत आणि पंतप्रधानांनी ट्विट केल्यानंतर आताची सगळ्यात मोठी बातमी, सगळ्या मंत्र्यांचे फोन सध्या बंद करण्यात आलेले आहेत. एक सगळ्यात महत्वाची गोष्ट त्या संदर्भात काय स्नेहिल, काय काय?
म्हणजे काहीतरी गोपनीय असं काहीतरी मोदी सांगतायत, नेमकं काय करणार आहेत मोदी? कारण नोटाबंदीच्या वेळेस देखील मंत्र्यांना माहित नव्हतं.
नाही, त्यांचे असं सरप्रायझिंग डिसिजन असतात दरवेळेस, मग नोटाबंदी असो किंवा अजून कुठले डिसिजन असो, हे असं नाही करत की म्हणजे सगळ्यांना माहिती होतं, मीडियाला आधी माहिती होतं, तर खूप दुरापास्तची गोष्ट आहे मोदी सरकारच्या काळापासून. म्हणजे आधीची जी परंपरासारखी गोष्ट होती की सगळ्यांना हे माहिती असायची की कुणाला कुठला मिनिस्ट्रियल पोस्ट मिळणार आहे किंवा काय एखादी पॉलिसी डिसिजन होणार आहे. मोदी सरकारच्या काळामध्ये अगदी कुणालाही माहीत नसतं, म्हणजे अगदी रामनाथ कोविंदांना जेव्हा त्यांनी राष्ट्रपती बनवलं त्यावेळेस भलत्या त्यांची नावं होती की सुमित्रा महाजनांचं असेल, आडवाणींचंही नाव होतं, पण अचानक रामनाथ कोविंदांचं नाव पुढे आलं. त्यामुळे आता मंत्र्यांची मोबाईल बंद करण्यात आलेली आहेत याचा अर्थ ही
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.